राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये म्हणजेच शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यामध्ये आता युती होतीये राजकीय युती होतीये याचे स्पष्ट संकेत आता हळूहळू मिळायला लागलेले आहेत कारण आता या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून बैठकाही सुरू झालेल्या आहेत आणि त्यातली पहिली बैठक ही आज पार पडलेली आहे या बैठकीमध्ये ठाकरे गटानं म्हणजे उद्धव ठाकरे गटानं अनेक गोष्टींबाबत म्हणजे जा मनसेच्या जागा जागावाटपाच्या बाबतीमधल्या ज्या काही त्यांच्या गोष्टी आहेत त्यातल्या अनेक गोष्टींच्या बाबत अनुकूलता दर्शवलेली आहे आता नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींना अनुकूलता दर्शवलेली आहे हे, हे आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत आणि त्याचप्रमाणे आजच काँग्रेसकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोबत येण्याबाबतीमध्ये आवाहन करण्यात आलेलं आहे किंवा त्यांना त्या बाबतीतला एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे नेमका हा प्रस्ताव काय आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं वीडियो व्हिडिओज आपल्याला आवडला तर लाईक करा शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट, कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका तर मंडळी एकूण दोन भावांमध्ये युती होती आहे आता महाविकास आघाडी जी आहे याच्यामध्ये बिघाडी झाली आहे हे खरं आहे कारण काँग्रेस स्वबळावर लढतंय पण काँग्रेसबरोबर आता जायचं नाही हे उद्धव ठाकरे गटानं पूर्णत निश्चित केलेलं आहे कारण आपले भाऊ आपल्यासोबत असताना आता आपल्याला कुणाचीही गरज नाही आहे अशा एका भूमिकेमध्ये उद्धव ठाकरे सुद्धा आलेले आहेत आणि त्यामुळे आता या दोघांमध्ये महानगरपालिकेच्या जागा वाटपांच्या बाबतीमध्ये चर्चासत्र आता सुरू झालेलं आहे त्यातली पहिली बैठक जी आहे ती आज झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक अनुकूल गोष्टी या आता घडतायत म्हणजे टप्प्याटप्प्याने आपल्याला नक्की हे कळणार आहे की बऱ्याच गोष्टींवर जी काही मनसेची भूमिका आहे मनसेच्या पक्षाची जी ताकद आहे तीसुद्धा उद्धव ठाकरे ओळखून आहेत आणि अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकदसुद्धा मनसे ओळखून आहे या दोन्ही बाजूंनी या गोष्टी जाणून असल्यामुळे नक्की आपल्याला आपल्या भावालासुद्धा चांगल्या पद्धतीनं जागा जागा वाटप आपल्याकडनं झालं पाहिजे या भूमिकेमध्ये या मानसिकतेमध्ये उद्धव ठाकरे आहेत असे एकूणच आपल्याला दिसतंय आणि आज ज्या बैठकात आज झालेल्या आहेत या बैठकीमध्ये पहिली गोष्ट सगळ्यात मध्ये निश्चित करण्यात आली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडनं मनसेला सत्तर जागा आपण द्यायला तयार आहोत अशा पद्धतीची एक भूमिका ही मांडली गेलेली आहे ही स्पष्ट करण्यात आलेली आहे आता चर्चांच्या फेऱ्या अजून होतील म्हणजे या बाबतीतल्या बैठका एका बैठकीमध्ये काही सगळ्या गोष्टी ठरत नसतात पण पहिली तर सुरुवात झालेली आहे की ज्याच्यामध्ये सत्तर जागा उद्धव ठाकरे गट हा मनसेला देण्यासाठी तयार आहे अनुकूल आहे आणि या बाबतीतली अगदी स्पष्ट भूमिका देखील या बैठकीमध्ये मांडण्यात आलेली आहे त्यामुळे मनसेला सत्तर जागा मिळणार हे निश्चित झालेलं आहे आता सत्तर जागा जरी मनसेला मिळत असल्यात तरी मनस मनसेने काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे की मनसेने एक यादी जाहीर केलेली होती की त्यांचे जे प्रभाग त्यांना वाटत आहेत की ज्याच्यावर मनसेचं एक प्राबल्य आहे किंवा तिथे तिथे ते मनसेचा एक मराठी मतदार आहे अशा त्यांनी एकशे पंचवीस जागांची यादी तयार केलेली होती आणि या एकशे पंचवीस जागांवर मनसे आपले उमेदवार उभे करू शकतो अशा पद्धतीचं एक भूमिका या सगळ्या यादीमधनं आपल्याला बघायला मिळालेली होती आता या बाबतीमध्ये नेमकं पुढच्या चर्चेमध्ये काय होतंय कारण मनसे एकशे पंचवीस जागांच्या बाबतीमध्ये जरी तो आग्रही नसला तरी एकशे पंचवीस जागा आपल्याला मिळाव्यात या दृष्टीने त्यांची वाटचाल आहे कारण त्या मनसेला असं वाटतंय की आज आपले एकशे पंचवीस जागांवर आपला होल्ड आहे आता त्यातल्या सत्तर जागांच्या बाबतीमध्ये तर आजच्या पहिल्या बैठकीमध्ये होकार मिळालेला आहे की सत्तर जागा आपण मनसेला सोडू शकतो आता अजून ज्या पुढच्या बैठका होतील त्यामुळे त्यामध्ये कदाचित हा सत्तर जागांचा आकडा वाढूसुद्धा शकतो मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघं जेव्हा बोलणी करतील तेव्हा हा आकडा निश्चित नव्वदपर्यंत पर्यंत पंच्याऐंशी नव्वदपर्यंत पर्यंत जाऊ शकेल असं मला वाटतंय आणि तो मनसेला जरी पंच्याऐंशी नव्वद या जागा जरी मिळाल्या तरी मनसेच्या दृष्टीनं खरोखर ती अत्यंत चांगली बाजू असणार आहे चांगली गोष्ट असणार आहे आत्तापर्यंतची मनसेची ताकद बघता पंच्याऐंशी नव्वद जागा ह्या त्यांच्या दृष्टीनं निश्चित चांगल्या ठरू शकतात दुसरी गोष्ट आजच्या बैठकीमध्ये एक समोर आलेली आपल्याला महत्वाची वाटते ती म्हणजे की उद्धव ठाकरे गटाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे मराठी प्रभाग आहेत आता एक लक्षात घ्या अडचण कुठे येणार आहे तर मराठी मतदार दोघांचेही मतदार हे मराठी मतदार आहेत दोघेही आज मराठीच्या एकत है। मुद्द्यावरच एकत्र येत आहेत त्यामुळे मराठी प्रभागांवर शिवसेनेचा होल्ड आहे तसंच मनसेचं देखील होल्ड आहे त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये प्राथमिक बैठकीमध्ये हे सुद्धा ठरलेलं आहे की जे मराठी बहुल प्रभाग आहेत हे प्रभाग फिफ्टी फिफ्टी या फॉर्म्युल्यातले आपण द्यायचं म्हणजे समजा दोनशे अठ्ठावीस प्रभागांपैकी समजा काय एकशे तीस प्रभाग हे जर का मराठी बहुल असतील तर मग त्याचे निम्मे करायचेत म्हणजे समजा काय साठ किंवा पंच साठ पासष्ट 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 जागा पण दोघांनाही मनसेला आणि शिवसेनेला द्यायच्यात फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला आपण द्यायचा असा देखील एक प्रस्ताव ह्या बैठकीमध्ये समोर येताना आपल्याला बघायला मिळतोय अशा पद्धतीची या बैठकीला एक सकारात्मक सुरुवात ही पहिल्याच बैठकीमध्ये झालेली आहे की पन्नास पन्नासचा फॉर्म्युला मराठी प्रभागांमध्ये आणि एकूण मनसेला सत्तर जागा देण्याविषयी शिवसेनेची अनुकूलता त्यामुळे मला असं वाटतं की टप्प्याटप्प्यांनी दोघांची पावलं दोन्ही भावांची पावलं ही युतीच्या दृष्टीनं आता पडायला लागलेली आहेत आणि जेव्हा हे दोन भाऊ एकत्र एक जागा वाटपाच्या दिशेनं बसतील तेव्हा निश्चित मी जसं तुम्हाला म्हटलं तसं पंच्याऐंशी ते नव्वद जागा हे मनसेला दिल्या शिवसेनेकडून नक्की दिल्या जातील शिवसेना ठाकरे गटाकडनं आणि याचबरोबर मराठी प्रभागांवर आपण फिफ्टीचा फॉर्म्युला म्हणजे तुला पण वाईट वाटायला नको मलाही वाईट वाटायला वाट नको अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आज उद्धव ठाकरे आहेत आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या भावाच्या बरोबर आपण करत असलेली युती ही अत्यंत गांभीर्यानं घेतलेली आहे त्यासाठी आता ते कुणाचाही विचार करायला तयार नाही आहेत आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन ह्या युतीवर दोघांकडूनही केलं जातंय मनसेने सुद्धा राज ठाकरेंनीसुद्धा सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना नेत्यांना हा संदेश पाठवलेला आहे की जागा वाटपाच्या बाबतीमध्ये जे काही बैठकांमध्ये घडतंय त्याची बाहेर कुठेही वाचता होता कामा नाही याची गुप्तता पाळली गेली पाहिजे अशा पद्धतीचा एक संदेश राज ठाकरेंकडनं गेलेला आहे हे झालं एक बाजू आता दुसरीकडे आपण बघतोय की काँग्रेस स्वबळावर लढणार आहे त्यांनी त्या बाबतीतली घोषणासुद्धा केलेली आहे याचा अर्थ महापालिकांमध्ये महाराष्ट्रातल्या स्वबळावर लढणार आहे पण तरीही आज मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये वर्षा गायकवाड ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांच्याकडनं आज शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला एक प्रस्ताव दिलेला आहे की तुम्ही आमच्यासोबत या कारण याचं कारण वर्षा गायकवाड असं म्हणालेले आहेत की शरद पवार हे आमचे एक पारंपारिक सहयोगी पक्ष आहे आत्तापर्यंत आमच्या दोघांमध्ये एक युतीचं हे संवाद राहिलेलं आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही शरद पवारांना असा एक प्रस्ताव देतोय की मुंबई महानगरपालिका असेल किंवा जिथे जिथे आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण एकत्र एक अलायन्स करूयात आपण एकत्र एक युती करूयात अशा पद्धतीचा हा प्रस्ताव आहे अशा पद्धतीचा झाला तर मात्र एक अडचण म्हणजे अडथळा ज्याला आपण म्हणूयात ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर उभी राहू शकते कारण काँग्रेसची मुंबईमध्ये ताकद आहे अगदीच नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तितकी ताकद नसली तरी शरद पवारांची जोड जर त्यांना मिळाली तर एक वेगळा परिणाम त्याच्यामधनं साधला जातो त्यामुळे हा एक अडथळा आणि दुसरं तर मग आहेच भाजप महायुती किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असा एक दुसरा अडथळा त्याच्यासमोर आहे त्यामुळे इतकं सोपी वाटणारी यावेळीची मुंबई महापालिकेची निवडणूक ही नसणार आहे आणि याची कल्पना उद्धव ठाकरे असेल राज ठाकरे असेल या दोघांना सुद्धा आहे पण या दोन घडामोडी आजच्या दिवशी फार महत्त्वाच्या मानल्या जात की इकडे दोन भावांमध्ये आता जागा वाटपाची चर्चा सुरू झाली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक पाऊल पडतंय ही एक चांगली बाजू आहे दुसरीकडे काँग्रेसने मनसे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला करन करन नाही म्हटलेलं आहे कारण राज ठाकरेंची एंट्री आणि त्यामुळेच काँग्रेसनं हे स्पष्ट केलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेबरोबर अलायन्स करायचं नाही पण त्याच काँग्रेसनं आज प्रस्ताव दिला तोच महाविकास आघाडीमधल्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या घटक पक्षाला म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला त्यामुळे एकूण आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक जी आहे ती खूप अर्थाने रंगतदार होणार आहे जसे जसेजसे याचे पुढचे टप्पे येतील तसे तशी आपण त्याच्यावर चर्चा करूच पण हे अपडेट्स तुमच्यापर्यंत द्यायचे होते म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका धन्यवाद